हॅलो हॅलो सर बोलता oh. कर, का सर हो साहेब मी छत्रपती संभाजीनगर मधून रमेश पाटील बोलतोय सामाजिक कार्यकर्ता तुम्हाला विनंती आहे काय बोलू बिलू नका मला भाऊ ऐका ना भाऊ ना भाऊ प्लीज तुम्ही काय तरी मला भाऊ नाही भाऊ ऐका ना भाऊ शब्द वाट बघतोय तुमच्या फोनच्या आलाय मला भाऊ भाऊ ऐका ना भाऊ

तुमची जात मला माहित नाही माझी जात माहित नाही चंद्रकांत पाटील स्वतः जैन धर्मी असून स्वतःच्या मंदिराला वाचू शकत नाही तो व्यक्ती काय पुण्याला वाचव मला सांगा बरं हॅलो नाही तुमची मला भीती वाटते म्हणून मी काय तुम्हाला रिप्लाय देत नाही भाऊ शंभर टक्के अरे यार भाऊ ऐका ना मी म्हणत होता या बाबाचा मला काय अजून फोन येत नाही काय येत नाही पण आलाच अरे बाबा भाऊ अरे भाऊ ऐका तुम्ही जे करताय काम त्याच्याबद्दल अभिनंदन बरं का तुमचं थँक्यू आणि ऐका ना माझे मोवळ पण दुश्मन नाही कोणीच नाही पण हे काम यांनी चंद्रकांत दादनी करायला पाहिजे एवढं मला माहिती जो व्यक्ती स्वतःच्या जातीसाठी लढू शकते तो महाराष्ट्रासाठी काय करालो दारंग बाळे बाकीसाठी लढतात समाजसाठी लढतात तुम्ही पुणेकर म्हणून आणि काय तुमच्या मध्ये माझा फार जीव आय लव्ह यू भाऊ म्हणून मोठे थँक्यू थँक्यू तुमचा नंबर आहे का फीड करू का भाऊ मी अरे भाऊ फीड करायला चुकीचं केलं तर बोलू चुकीचं करत न मी पहिल्या दिवसापासून दिवसापासनं बाबाचा फोन आला तर आपल्या घाबरत मी नाही नाही घाबरायचा विषयच नाही दादा बघा तुमचं जे कर्तव्य चांगलं आहे बरं का मला माहित नाही घोटाळा झालाय असं नाही पण काम कोणाचं प्रकारे बघा याचं काम आहे ना चंद्रकांत पाटला तिथून इथून आले इथून आता इथून सपोर्ट कोणत्याही पालकमंत्र्याचं शिवाय हे काम होऊ शकत नाही कोणत्या गोष्टी मी तुमच्या सारखी फिल्म बघत असतो हा बाबा माझ्या अंगावर कधी येईल असतो फोन पण मला समजून घ्या आणि ते पीप टाकू नका एवढं खरं नाही नाही बाबा क्लिप क्लिप तर टाकणार आहे शंभर टक्के टाकणार आहे का हा तेच म्हणतो मला फक्त प्रतिक्रिया द्या की चंद्रपान पाटलाचं काम आहे कधी करायचं नाही तुम्ही आपण एक मी बाबा तुम्ही छोटा माणूस आहे भाऊ काय बोललो मी तुम्हाला माझ्याकडे काही नाही मी पण छोटाय पण माझे काय म्हणणे हे काम चंद्रकांत पाटील बरं विषय आहे भाऊ आहे का नावरी म्हणून बरं संभाजीनगर त्यांचं नुँ। असं म्हणणं आहे की अगर मोळ साहेबांना जागा लागत असेल तर संभाजीनगर मध्ये देऊ फक्त तेवढं मंदिर सोडून घ्या म्हणणं आहे त्यांचं ते देत आहे बरं जैन जैन लोक श्रीमंत आहे आमचे संभाजीनगरचे ते मोहळ साहेबांना जागा देते चाळीस पन्नास एकर काय लागत असेल तर ते त्यांना म्हणणे याच्यावर लोन काढून घ्या फक्त ते पुण्याचं तेवढं मंदिर वगैरे जागेत सोडून घ्या भेटू भाऊ एकदा छान आणि तुमचं काम एकदम प्रचंड आहे फोन यायची अपेक्षा होते परमिशन तुमचा फोन आला फक्त मला कुठं घेऊ नका ना मोठा भाऊ म्हणून आयलो म्हणून तुम्हाला मी पुण्यातील जैन मंदिरातील प्रकरणामध्ये रवींद्र दंगेकर यांनी मुरलीधर मोहोळ यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आहेत आणि याच प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील यांनी रवींद्र दंगेकर यांना फोन केला रमेश पाटील हे रवींद्र दंगेकर यांना विचारणार इतक्यातच दंगेकरांनी रमेश पाटील मी तुमची माफी मागतो मला शिव्या देऊ नका माझं काही चुकलं असेल तर माफ करा अशा शब्दात रमेश पाटील यांची सुरुवातीलाच माफी मागितली आणि याच कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावर व्हायरल आहे